हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आता तुम्हाला बघून लक्षात आलं असेल की मी हे काय करणार आहे. तर ज्या मी गौरायाचे पिल्ले घेतलेत, शंकरोबा आणि छोटी गौराई घेतली, त्यांना मी कलरिंग आज करणार आहे. तर कलरिंग करायचं घरी म्हटलं तर काय, असंही मी काय प्रोफेशनल नाही आहे, पण जसं मला जमतं, माझ्या देवांना मला कसं सजवायचं आहे तसं मी तुम्हाला छानपैकी सांगते. तर आता इथे मी कलर ॲक्रेलिक वापरले आहेत. पहिल्यांदा डोळ्यांना व्हाईट कलर देऊन घेतला आहे. डोळे म्हटलं की असं छान व्हाईट कलर अगोदर देऊन घ्यायचा आणि जेवढे डोळ्याचा आकार आहे ना त्याच्यात थोडंसं बाहेर आला तरी चालेल, इतका आपल्याला व्हाईट कलर आणि छान जाड असं द्यायचा. आणि म्हणजे डोळे आपल्याला आहे ना नंतर काळ्या कलरने काढल्यानंतर अजून चांगले दिसतात, त्यामुळं असं व्हाईट कलर देऊन घ्यायचा. आता पहिल्यांदा मी दोन्ही मूर्तीला देऊन घेते, कारण डोळ्याचा कलर आहे ना सुकण्यासाठी थोडा वेळ द्यावा लागतो. आता ॲक्रेलिक कलर आहे तर एवढा सुकण्यासाठी वेळ लागत नाही, पण जर तुम्ही हेच ऑइल पेंटने करत असाल तर सुकण्यासाठी थोडा जास्त वेळ द्यावा लागतं. तर तसंही मला ॲक्रेलिक कलर आवडतात, त्याची फिनिशिंग खूप छान येते ॲक्रेलिक कलरने. आता असं वाटतं की ते लवकर निघतात, पण असं नाही, जेव्हा आपण त्याला जास्त घासू तेव्हा ते निघतात. आता मला दोन्हीचे अनुभव आहेत, ऑइल पेंटचाही अनुभव आहे आणि ॲक्रेलिकचाही आहे. तर पण फिनिशिंग म्हणाल तर ॲक्रेलिकची चांगली वाटते आणि ऑइल पेंटचा विचार केला ना तर त्याची एवढी फिनिशिंग आपल्याला जमत नाही, कारण आपण काय एवढे प्रोफेशनल नसतो, त्यामुळे एवढं काही जमत नाही. आणि ॲक्रेलिक असं लहान मुलांचं आपण कधी कधी करतो, त्यामुळं थोडंसं आपल्याला लक्षात येतं ते, आणि ऑइल पेंटचं तसं लक्षात येत नाही आपल्याला. त्यामुळं मग मी शक्यतो हेच वापरते. आणि आपल्याला आहे ना चेंज करायचं म्हटलं, आता पुढच्या वर्षी मला फेट्याचा कलर चेंज करायचं तर मी तो लगेच करू शकते. ऑइल पेंटचंही तसं करू शकते, पण त्याला थोडंसं जास्त घासत बसावं लागेल आपल्याला ऑइल पेंटचं असल्यामुळं, आणि याचा असल्यामुळे एवढं घासत बसावं लागत नाही, पण टिकतात, दोन्हीही टिकतात. त्यामुळं मी आता ॲक्रेलिक कलरने करते आणि लवकर होईल म्हणलं त्यामुळं. आणि पण दिसायला आहे ना एकदम शायनिंग येते ॲक्रेलिक कलरने. तर आता मी फेट्याला ऑरेंज कलर देते, कारण बाजारात मी जो शंकरोबा बघितला होता त्याला ऑरेंज कलर होता आणि मी कलर माझ्याकडे घरी होते, मला काय आणायची गरज नाही पडली. जेवढे आहेत कलर त्याच्यातच मी कलरिंग करणार आहे, कारण दुसरे आणायचे हे करायचे त्यापेक्षा म्हटलं ऑरेंज कलर आहे आणि माझ्या डोक्यात ऑरेंज कलरच द्यायचा होता, त्यामुळं मग मी तो देऊन घेतला. तर आता व्यवस्थित द्यायचा, कारण त्याला आहे ना अशा खाचा खाचा आहेत तर त्याच्यामध्ये हे आपल्याला व्यवस्थित द्यायच्या. आणि मोठा ब्रश घेतला की असं एखादं मोठं काम असेल तर मोठा ब्रश घ्यावा लागता आणि छोटा असेल तर 0 नंबरचा ब्रश घ्यावा लागता. आपले डोळे ते काढायचं म्हटलं तर 0 नंबरचा ब्रश वापरायचा.
तर आता मी आहे ना हे व्यवस्थित कानाच्या मागे ते आपल्याला व्यवस्थित दिसली पाहिजे मूर्ती, त्यामुळं. आणि आपण एखादं आता गौरी गणपती येणार आहे तर गौरी गणपतीचे आपण गणपती बघतो, शाडू मातीचे असतात, कुठे POPचे असतात, तर ते आपण बघितल्यानंतर ते नुसते शाडू मातीचे केल्यावर त्याला काही एवढे छान वाटत नाही. पण तेच जर आपण बघितलं की त्यांना डोळे काढलेत व्यवस्थित, सगळी डिझाईनवर गोल्डन कलरने हे गळ्यातले ते काढले तर इतकी छान दिसते की ती डोळ्यात आपल्याला पाहून खूप छान वाटतं. तसंच पितळेच्याही मूर्तीचं आहे, सगळ्या मूर्त्या सेमच म्हणायचं. शाडू मातेच्या जास्त त्यांच्यावर आकर्षक करता येतं, तसं पितळेच्या करता येत नाही, त्यांना एवढे भाव तयार करता येत नाही. पण आजकाल आहे ना तोंडालाही पितळेच्या मूर्त्या असो, चांदीची मूर्ती असो, त्याला स्किन कलर देऊन त्यांनाही चांगलं करता येतं. पण मी आता फक्त पितळेच्या मूर्तीला आत्ताच नाही करणार, पण मी ट्राय करायचा विचार करते की थोडंसं पुढच्या वर्षी स्किन कलर देऊन नंतर व्यवस्थित कलर ती छान दिसेल असं करणार आहे. आपण जर एखाद्या फंक्शनला जायचं म्हटलं तर आपण किती मेकअप करतो, व्यवस्थित साडी घालतो, तसंच देवांनाही आपण छान सजवलं ना, आता देवांचाही सणच म्हणायचं गौरी गणपती, तर तेव्हा त्यांना छान सजवलं तर त्या इतक्या छान दिसतात आणि आपलं घर एकदम असं पॉझिटिव्ह वाटतं. आणि वर्षभर आपण वाट बघतो हे सणाची की गौराई कधी येणार, मी कधी सजवणार. आता ज्यांच्या घरी गौराई आहेत त्यांना याचा अनुभव खूप छान येतो की आता तर मी तर लहानपणापासून गौराई बसवते, त्यामुळं मला तर त्याच्याबद्दल हौस आहे. आता कोणाकोणाच्यात नसतील तर त्यांना एवढं वाटत नसेल, पण ज्यांच्या घरी असतात ना त्यांना खूप हौस असते गौराईंची. तर आता आहे ना मी ह्या छोट्या गौरीला ब्लॅक कलर घेतला. आता शंकरोबाला फेटा होता त्यामुळं ब्लॅक कलर देण्याचे काही हे नाही. आणि मी त्यांना छोटे छोटे असे आपले बाजूला कानाच्या वर थोडे छोटे छोटे केस येतात तसंही मी थोडे थोडे काढणार आहे. जसं आपण हे करतो ना तसंच हे करायचं यांचंही. तर आता आहे ना डोळे काढून घेते मी, अगोदर गौरींना डोळे काढून घेते. आणि आता हे छोटी मूर्ती आहेत त्यामुळं मला नाजूक डोळे काढावे लागते. जर मूर्ती मोठी म्हटलं तर त्याचे डोळे असे मोठे मोठे काढता येतात, पण आता ही छोटी गौरी आहे त्यामुळं छोटंसं डोळ्याचा आकार काढावा लागेल. जर मी मोठं काढत बसले तर ते खूप पसरट दिसेल आणि त्याचा आकार दिलेला असतो त्यामुळे त्या खाचेमधनंच आपल्याला ब्रश काढावा लागतो, म्हणजे शेप तसाही यावं लागतो तेव्हा ते छान दिसतं. नाहीतर तुम्ही असं वरतून काढायला गेलं ना ते ब्रश असं पसरतो ना की आपल्याला व्यवस्थित काढता येत नाही. त्यामुळं जी खाच दिली आहे, डोळ्याचा शेप दिला आहे पितळेमध्ये, त्याच्यानुसारच आपल्याला ते काढावं लागतं.
तर आता मी डोळे अगोदर त्याची आहे ना साईडचं सगळं काढून घेते आणि नंतर मग आपल्याला आपल्या डोळ्यामध्ये बुबुळ असतं ना, ते आपल्याला याच्यामध्ये काढायचं असतं. आणि याच्यामध्ये ना आता मी एक बघितले, असं पांढऱ्या टिपका द्यायचा तर ते लय प्रत्यक्ष असल्यासारखं आपल्याकडे बघतंय असं वाटतं, त्यामुळं छोटासा त्याच्यात व्हाईट टिपका द्यायचा. तर आता इथं मी छोटे गौराईला छान डोळे काढून घेतले. आणि असं सजवायचं म्हटलं की वेळ खूप लागतो, पण त्याच्यातही आनंद खूप येतो असं सजवण्यामध्ये. आता छोट्या गौरीचे डोळे तर काढून झाले आहेत आणि आपल्याला आहे ना याच्यावर अशी भुवळी पण काढायची असते, आपल्याला जशी भुवळी असते तशी. आणि छोट्या गौरीचं काढल्यानंतर आहे ना मी लगेच शंकरोबाचे बी डोळे काढते आणि सुकायला एवढा वेळ लागत नाही, तरी पण मी 10 मिनटं तसंच ठेवलं होतं डोळ्याला लावल्यानंतर. आणि नंतर मग फेटा आपण केला, त्यामुळं त्याच्यात 10-15 मिनटं गेले आणि त्यानंतर मी 10 मिनटं जाऊन दिले, कारण सुकलं ना तर व्यवस्थित येतं, नाहीतर ते दोन्ही कलर मिक्स होतात, त्यामुळं मग सुकायला थोडा वेळ द्यावाच लागतो. नाही सुकलं तर मग ते फिसकटल्यासारखं दिसतं, त्यामुळं मग ते डोळे बी विचित्र दिसतात, त्यामुळं मग मी तसं करते. आता शंकरोबाचेही डोळे काढते, पण आता शंकरोबाचे डोळे मी थोडेसे मोठे काढणार आहेत, कारण माणूस म्हटलं की त्यांचे डोळे थोडेसे मोठे काढल्यावर चांगलं वाटतं, तर त्यांचे असे डोळे काढते. तर असं डोळे काढताना आहे ना खूप माझे हात अगोदर थरथर कापायचे, आता आता थोडीशी प्रॅक्टिस झाली आहे तर एवढं काही वाटत नाही, नाहीतर एवढं माझे काही कलरिंग एवढी चांगली नव्हती, तरी पण त्यातले त्यात जेवढ्या गोष्टी जमतात तेवढ्या मी करायचा प्रयत्न करते. तर आता एक डोळा झाला आणि दुसरा डोळा करून घेते. आणि खाचेमध्ये ब्रश इतका हे होतो, खाचेच्या वर आला ना की ते पसरला जातो, त्यामुळं मग ते खूप लक्ष देऊन ह्या गोष्टी कराव्या लागतात. पण त्याच्यात खरंच खूप मला आनंद वाटला, कारण कलरिंग करणं, एखादं काम असं स्वतःच्या हाताने एखादी गोष्ट सजवणं, ह्याच्यामध्ये मला जेवढा आनंद मिळतो ना तेवढा कशातच दुसऱ्या गोष्टीत फिरण्यात हे मिळत नाही. असं हाताने काहीतरी बनवलं की क्रिएटिव्हिटी चांगलं वाटतं. आता दोघांचेही डोळे करून झाले आहे आणि डोळे काढल्यानंतर फेट्याला नुसता कलर दिला तरी मूर्तीमध्ये एक प्रकारचा जिवंतपणा आपल्याला दिसतो आणि तो जिवंतपणा आपल्या महत्त्वाचा असतो, देवात म्हणा की एखाद्या मूर्तीत म्हणा. आणि मूर्ती म्हटलं की आपले बऱ्यापैकी देवच असतात. तर आता आहे ना मी डोळे तर करून घेतले होते, पण मला असं वाटलं की थोडंसं अजून त्याला हायलाईट करावं आणि नंतर मी भुवळ्या करून घेतले. भुवळ्या करताना आहे ना तिथेही शेप दिलेला असतो आणि शेपनुसारच आपल्याला काढावं लागतात, त्यामुळं व्यवस्थित असं ब्रशनं हे करून मी भुवळ्या काढल्या आहे.
तर आता अशी झाली आहे. आणि आता मग शंकरोबाच्या आणि काय थोडं थोडंसं टाईम दिला ना, आपण एखादी गोष्ट केली थोडासा टाईम दिला तर मग ते सुकतं, नाही तर आपल्या हाताने कधी कधी पुसल्या जाऊ शकतं. त्यामुळं मग मी थोडा थोडा वेळ देते, म्हणजे एकाचं केलं की दुसऱ्याचं करेपर्यंत ते सुकू द्यायचं आणि दुसऱ्याचं म्हणजे पहिल्याचं सुकतं तोपर्यंत दुसऱ्याचं होतं, दुसऱ्याचं सुकेपर्यंत पहिल्याला नंतर काहीतरी करायचं असं करते. त्यामुळं मग आपला हाताने काही पुसायचं टेन्शन नाही. आणि आता ओठांना रेड कलर द्यायचा. आणि याचे आहे ना ओठ एवढे असे व्यवस्थित, म्हणजे आपले जसे ओठ असतात तसे नसतात यांना, तर ते आपल्याला तयार करावं लागतात. म्हणजे आपल्याला जसा ओठाचा आकार आहे तसा कलरिंग करावं लागतं, तर मग ते छान दिसतं. तर आता बघा ओठाचा कलर दिल्यानंतर किती छान वाटतंय. आणि त्यानंतर ही चंद्रकोर ही त्याला ऑलरेडी आहे, तर मग फक्त त्याला मी कलरिंग केलं, त्यामुळं त्याचं रूप इतकं छान दिसायला लागलं शंकरोबाचं. आणि इतकं छान रेड कलर आहे ना, माझ्याकडं ऑइल पेंट होता तर ते ऑइल पेंट कलर दिला मी, रेड कलर. तर आता शंकरोबा तर रेडी झाले आहेत. आता गौरीची वेळ आली. गौरीला मी अगोदर विचार करत होते की मोठी टिकली काढावी, परत म्हटलं नको, जेवढी दिली आहे ना त्यांनी तेवढीच काढली नंतर. तर छोटी गौरी आहे आणि त्यामुळं मग छोटीच टिकली लावावी असं म्हटलं. मोठ्या गौरी असल्या की त्यांना टिकलीही मोठी लावता येते. आणि आता ओटाचा आकार तर गौरीचाही तसंच होतं. मी बघताना खूप मूर्त्या बघून घेते, तर तरी पण सगळ्या मूर्त्यांचं बऱ्यापैकी असंच असतं की क्लिअर ओट नसतात, तर ते आपल्याला रेड कलर देऊन तयार करावं लागतात. तर गौरीचेही ओट तयार करून घेतले मी, ओटांना कलर देऊन घेतला. आणि मला केस पाहिजे होते कुरळे कुरळे गौरीला इकडून इकडून आलेले, तर ते मी असं व्यवस्थित करून घेते केसही गौरीला, त्यामुळे असं छान दिसेल म्हणलं. तर तयार आहे शंकरोबा आणि आपली छोटी गौरी छान नटावटा करून. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.